श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या आहे 25 जानेवारी 2024, वार गुरुवार आणि उद्या आलेला आहे गुरुपुष्यमृत योग. या नवीन वर्षात आलेला हा पहिलाच योग आहे. यासोबतच उद्या शाकंभरी पौर्णिमा ही तिथी सुद्धा आहे. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला काय काय सेवा आणि उपाय करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा मैत्रिणींच्या कमेंट आल्या होत्या की ताई, कनकधारा व्रताविषयीची माहिती आमच्यासोबत शेअर करा, जेणेकरून आम्हाला देखील ते व्रत करता येईल. कारण कनकधारा हे व्रत जे आहे ते फक्त तुम्हाला गुरुपुष्यमृत योगापासूनच करता येतं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये या व्रताविषयीची संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. या व्रताचे नियम व अटी काय आहेत, यासोबतच या व्रताचं पूजा मांडणी कशी करावी आणि उद्यापन कशा प्रकारे करायचं आहे ही सगळी माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुवारी जर पुष्य नक्षत्र आलं तर गुरुपुष्य योग तयार होतो. कोणत्याही नवीन कामाची, चांगल्या कामाची सुरुवात जर आपण गुरुपुष्य योगापासून केली तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळतं, ते कार्य आपलं सिद्ध होत असतं. म्हणूनच कोणत्याही नवीन सेवेची, नवीन उपायाची सुरुवात देखील आपण गुरुपुष्यामृतपासून करू शकतो, कारण यशप्राप्तीसाठी हा योग अतिशय प्रभावी मानला गेलेला आहे. या दिवशी गुंजभर का होईना सोनं खरेदी करावं, कारण या दिवशी खरेदी केलेलं सोनं हे कधीही विकण्याची वेळ येत नाही. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठीचे जे व्रत किंवा सेवा आपण करतो त्या गुरुपुष्यामृत योगापासून जर आपण केल्या तर त्या लवकर फलित होतात, आपल्याला त्याचं शीघ्र फळ मिळतं. म्हणूनच कनकधारा हे व्रत जे आहे ते गुरुपुष्यामृत योगापासूनच सुरुवात करावं लागतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये या व्रताविषयीची माहिती, पूजा मांडणी मी शेअर करणार आहे. पण जर तुमचा मासिक धर्म आलेला असेल, सुतक असेल तर अशा वेळेस तुम्हाला हे व्रत करता येणार नाही. पुढे जेव्हा केव्हा गुरुपुष्यामृत योग येईल तेव्हा हे व्रत तुम्ही करू शकता. आणि 12 फुलवातींची ज्यांची सेवा सुरू आहे त्यांनी जर पुढे ही सेवा सुरू ठेवायची असेल तर तुमचे जेवढे दिवस झालेले आहेत तर तेवढे दिवस सुरू राहू द्या. आज तुम्ही संकल्प करू शकता, कारण गुरुपुष्यामृतपासून सेवेला सुरुवात करायची असते. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्हाला ती सेवा सुरू ठेवायची असेल तर तुम्ही या सेवेसाठी संकल्प करू शकता, हरकत नाही. आता कनकधारा व्रत जे आहे ते देवी लक्ष्मीचं अतिशय प्रभावशाली उच्च कोटीची सेवा आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर खूप आर्थिक समस्या असतील, पैशाची चणचण राहत असेल, कर्जबाजारीपणा झालेला असेल, पैशाला पैसा टिकत नसेल तर या समस्येसाठी तुम्हाला कनकधारा हे व्रत करायचं आहे. गुरुपुष्यामृतपासून सलग 11 दिवस ही सेवा करायची असते. या सेवेच्या दरम्यानच तुम्हाला या व्रताचा अनुभव येईल, एवढी ही सुंदर अनुभूती देणारी सेवा आहे. तर बघा, हे कनकधारा व्रत कशा प्रकारे करायचं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी ज्या तुम्हाला सेवा व उपाय घरामध्ये करायला सांगितले होते त्या सर्व करून झाल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला देवपूजा करायची आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध गाईच्या तुपाने तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या भिंतीवरती, देव्हाऱ्यामध्ये, तुमच्या स्वयंपाकघरामध्ये असे 5 स्वस्तिक काढायचे आहेत. कारण गुरुपुष्यमृत योग म्हणजे योगाचं किंवा गुरुपुष्यमृत नक्षत्राचं शुभचिन्ह हे गाईचं स्तन आहे, त्यामुळे गाईच्या तुपानेच तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. आता देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठीचा अतिशय शुभ योग आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे, नंतर या व्रताची पूजा मांडणी करावी लागते. तर देवपूजा झाल्यानंतर मग तुम्हाला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती आपल्याला ही पूजा मांडणी करायची. पूजा मांडणीमध्ये आपल्याला 2 महत्त्वाचे फोटो लागणार आहेत. एक म्हणजे आपल्या गुरूंचा, कारण उद्या गुरुपुष्यमृत योग आहे, तर स्वामींचा फोटो आपल्या देव्हाऱ्यामध्ये असलेला तो तुम्ही घेऊ शकता. आणि यासोबतच महालक्ष्मीचा फोटो जो आपण दिवाळीच्या वेळेस पूजा करतो तो घेतला तरी चालेल किंवा आपल्या देव्हाऱ्यात असलेली मूर्ती घेतली तरीही चालेल. आणि यासोबतच बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असते, त्यामुळे ही मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. किंवा जो भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा जो फोटो आहे केंद्रानुसारचा, ज्यामध्ये देवी लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचे पाय दाबत आहे, तो फोटो तुम्ही घेतला तर उत्तमच आहे. तो फोटो नसेल तर मग आपल्या देव्हाऱ्यातली बाळकृष्णांची मूर्ती घ्या आणि देवी लक्ष्मीचा मूर्ती घ्या, या 2 मूर्ती घ्यायच्या आहेत. आता चौरंगावरती आपल्याला सगळ्यात आधी गुरूंचा फोटो ठेवायचा, त्याच्या शेजारी आपल्याला महालक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे आणि थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्यावरती आपल्याला श्री गणेशांची स्थापना करायची आहे. ही सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला दीप प्रज्वलित करायचे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, एक तेलाचा दिवा लावायचा, धूप वगैरे लावून घ्यायचं आणि नंतर सेवेला सुरुवात करायची. गणपतीसाठीची सुपारी घेतली असेल किंवा मूर्ती घेतली असेल त्यावरती पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत 5 वेळा अभिषेक करा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि त्या अक्षदावरती ती मूर्ती स्थापित करा. पंचोपचारे त्यांचं पूजन करा, धूप दीप दाखवा. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती घेतली असेल तर मूर्तीवरती तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करत अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर थोड्याशा अक्षदा घेऊन त्यावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची, पंचोपचारे पूजन करायचं, धूप दीप दाखवायचं आहे. तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती घेतली असेल तर मूर्तीवरती तुम्हाला श्रीसूक्तमचं पठण करत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आणि मूर्तीचं देखील पंचोपचारे पूजन करायचं, धूप दीप वगैरे दाखवून घ्यायचा. त्यानंतर नैवेद्य काय दाखवायचं तर तुम्ही घरामध्ये एखादा गोड पदार्थ बनवलेला असेल, मग खीर असेल किंवा बासुंदी असेल किंवा तुम्ही केसरयुक्त दूध जरी दाखवलं तरी चालतं, किंवा जेही फळं असतील तुमच्या घरामध्ये, पिवळ्या रंगाची फळं जसं की केळी असेल किंवा मोसंबी असेल, हे या फळांचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. पिवळ्या रंगाची मिठाईचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य अर्पण करायचा आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी फुलं घ्यायची, अक्षदा घ्यायची, त्यावरती हळदी कुंकू घ्यायचं, पळीनी 2 पळ्या तुम्हाला पाणी घ्यायचं आणि तुम्ही ज्या गोष्टीसाठी हे व्रत करणार आहात ती गोष्ट तुम्हाला बोलायची आहे. संकल्प कसा करावा यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. त्यानंतर संकल्प सोडायचा आणि या व्रताला सुरुवात करायची. आता या व्रतामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर कनकधारा स्तोत्र जे आहे त्याचं आपल्याला 11 वेळा एकाच बैठकीमध्ये पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्हाला ते पठण करायचे. पठण करता येत नसेल कारण ते संस्कृतमध्ये आहे तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही वाचू शकता, कारण आपल्या मुखातून निघालेले शब्द जे आहेत ते जास्त प्रभावी ठरतात. म्हणून यूट्यूबवर लावून द्या आणि त्यासोबत तुम्ही पठण करा, म्हणजे तुम्हाला वाचायलाही सोपं जाईल. अशा प्रकारे तुम्हाला कनकधारा स्तोत्र जे आहे ते 11 वेळा एकाच बैठकीमध्ये पठण करायचं. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. गणपतींची आरती करा आणि महालक्ष्मीची आरती करा, त्यानंतर गुरूंची आरती करा. अशा प्रकारे आरती झाल्यानंतर मग कापूर वगैरे लावून द्या आणि ही पूजा मांडणी जी आहे ती गुरुपुष्यामृतच्या दिवशी तुम्हाला दिवसभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी या पूजा मांडणीवरती अक्षदा अर्पण करायच्या आणि ही पूजा मांडणी तुम्हाला उचलून घ्यायची आहे. आता पुढे 11 दिवस ही म्हणजे पुढचे 10 दिवस ही सेवा करायची. गुरुपुष्यामृतचा दिवस आणि त्यानंतरचे 10 दिवस अशी टोटल 11 दिवसांची सेवा करायची. 11 दिवस अशाच प्रकारे देव्हाऱ्यामध्ये तुम्हाला धूप वगैरे लावून घ्यायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि कनकधारा स्तोत्राचं तुम्हाला 11 वेळा एकाच बैठकीमध्ये पठण करायचं. त्यानंतरचे 10 दिवस तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्या, सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. त्या ठराविक वेळेमध्ये 11 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करा. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे, हे व्रत आहे. या व्रताच्या प्रभावामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, कर्जबाजारीपणा संपूर्णपणे नष्ट होईल एवढी ही प्रभावी सेवा आहे. सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृतच्या दिवशी ज्या कोणत्या नवीन कामाला तुम्ही सुरुवात करता त्यामध्ये तुम्हाला यश मिळतं, तुम्हाला त्याचं शीघ्र फळ मिळत असतं. म्हणूनच गुरुपुष्यामृतपासून या व्रताला सुरुवात करा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्रताचं उद्यापन कसं करायचं. तर 11व्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता किंवा 12व्या दिवशी एखाद्या सवाष्ण स्त्रीला घरी बोलवा, तिला तुम्ही एखादा पदार्थ खाऊ घालू शकता, मग ज्यामध्ये खीर बनवू शकता किंवा दूध बनवू शकता मसाल्याचं, ते दूध द्या, तिचा मानसन्मान करा, तिची ओटी वगैरे भरा आणि अशा प्रकारे या व्रताचं तुम्हाला उद्यापन करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही सेवा करत असताना ती गुप्त ठेवायची असते. मी हे व्रत करते, मी माझ्या समस्यांसाठी ते व्रत करते, हे कोणालाही सांगायचं नाही. गुप्तपणे केलेली सेवा जी आहे ती जास्त फलदायी असते. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्रताविषयीचे नियम काय आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा नियम हे कनकधारा व्रत करत असताना आपल्याला पाळायचा आहे, तो म्हणजे आपल्याला 11 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि ब्रह्मचर्याचं पालन करण्यासोबतच घरामध्ये कडकडीत मांसाहार जो आहे तो वर्ज्य आहे. घरातील कोणीही मांसाहार करायचा नाही. घरातील कोणतीही व्यक्ती जर हे व्रत करत असेल तर आपल्या कुटुंबामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी, लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी करते. ती हे व्रत करत असताना घरातील इतर सदस्यांनी मांसाहार करणं योग्य नाही. त्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा नियम सगळ्यांनी पाळायचा आहे. आणि यासोबतच तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. बाहेरगावी जर तुम्ही गेला तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या पैशाने जर हॉटेलमध्ये वगैरे काही खाल्लं तर हरकत नाही, पण इतर लोकांच्या घरी तुम्हाला काहीही खायचं नाही किंवा पाणी देखील प्यायचं नाही.
तुम्ही बाहेरगावी जाऊ शकता, पण लगेचच तुम्हाला घरी यायचं आहे, कारण ही सलग 11 दिवसांची सेवा आहे. या सेवेमध्ये खंड पडायला नको, त्यामुळे तुम्हाला मुक्कामी कोणत्याही गावी जायचं नाही. अचानक तुम्हाला सुतक पडलं किंवा काही अडचणी आल्या, जसं की मासिक धर्म आला, तर मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे. सुतक पडलं तर ही सेवा सुरू ठेवू शकता तुमच्या मनामध्ये तशी शंका नसेल तर, किंवा तुम्ही ही सेवा जर खंडित झाला असं तुम्हाला वाटत असेल तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि पुढे येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगापासून ही सेवा जी आहे ते करायची आहे. 11 दिवसांची सेवा आहे, त्यामुळे तुमची ही सेवा लवकर पूर्ण होते. काही नियम आहेत त्याचं तुम्हाला पालन करायचं आहे आणि प्रकारे आपल्याला हे गुरुपुष्यामृत योगापासून कनकधारा व्रत करायचं आहे. तर अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.